गरज आहे नाही ना? काय गरज आहे? मरणाची लक्ष्मी येती, सकाळपासून लक्ष्मी येती तर झोपेपोत लक्ष्मीच येती. हो, फक्त महाराज अंतकरणामध्ये समाजाचं प्रेम टिकवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, नाही तर काय गरज हो? काय गरज? एवढा आयुष्य सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर पाचशे माणसं नुसते ते गेल्यावर उभं राहतं. काय गरज हो? हा, इथं आपल्याला बायको निरंजनी घेऊन उभं राहिलं तर माणसं होतो दुर्गे दुर्गट भारी, का अशी दुर्गे दुर्गट भारी. विचार करा आपल्याकडे काय हो महाराज, ज्याची ल काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती, आपल्याकडे काय दोनच अंगठ्या, तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकी वाढ, भातवाड मटकी वाढ. भंगार बापाची पायदास नाही. मागून खिचडी फाटेल, पुढच्याला म्हणतो फडून टाकेन, फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? ए काय उपयोग आहे त्याचा? दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच देईल नाही. काय करताय काय आपल्याकडं? अहो ही माणसं ए ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली? फक्त कष्ट आणि नीती. परण व्यवसाय करा, शिकू नका. काय करा शिकून? करणार काय तुम्ही? पंचवीस टक्के कंपन्यांचं काम झालंय, शाळेत पोरं राहिले नाही, मास्तर एक्स्ट्रा झाले. पहिली ते चौथी दोन गुरुजी सहा पोरं. मरता का तुम्ही? गारगारी का ना, कुल्फी का ना, पाव का ना, बटारी का ना, कोंबड्या पाळा ना. सोलून कोंबडी एकशे तीसला आहे, भाजून एकशे चाळीसला आहे, बॉईल करून एकशे ऐंशीला आहे, शिजून दोनशे तीसला आहे. व्यवसाय करा. सायकल पंक्चर दहा रुपयाला आहे, ए सायकल पंक्चर दहा रुपयाला आहे, मोटरसायकल पंक्चर पन्नास रुपयाला आहे. आणि इथून पुढच्या कालामध्ये मध्ये फक्त एक वाक्य सांगून ठेवतो, निर्व्यसनी राहा, कष्ट करा, लक्ष्मी तुमच्या दारातून ढकलून दिली तरी जाणार नाही. शिकायचं कवर बायका मिळानं, रेंज गेली काहींची रेंज, व्हायरस आला त्यांना व्हायरस. जोडीदारांचे ऑपरेशन झाले तरी हा गडी तसाच, काय करता त्याला? बे बेचाळीस पोरी पाहिल्या एका पोऱ्यानं, पण नाही पसंत केला. त्याला एक माझ्यासारखं भेटला, मला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता यांचं.
काय करता बायका? हा हा महिला म्हटलं ए महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडं, पण महिला म्हटलं तुमचा मुलगा म्हणून माझं एक वाक्य ऐकाल का? ऐकाल का? आणि ऐकायलाच पाहिजे. महाराज म्हणून ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका. एक आयुष्यामध्ये तुम्ही देव पूजा नाही तर पूजू नका, मला घेणं नाही. फक्त एक तुमचा मुलगा म्हणून सांगतो, आयुष्यावर तुम्ही सासू सासऱ्यांना माणसासारखी वागणूक द्या, जगातले सगळे देव तुमच्या घरात. मी तुमच्या मुलासारखा, मी म्हणणार नाही ना कधी तुम्ही त्यांची लई ठेप ठेवा, मी म्हणणार नाही ना तुम्ही त्यांना लई भेटा. मी फक्त म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या, तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या. एक वाक्य सांगू बसणाऱ्या माणसांना, आईवर कादंबऱ्या करू नका, आईवर कथा करू नका, आईवर व्याख्यानं करू नका, आईवर भाषणं करू नका, आईवर चित्रपट काढू नका. आई हसत ठेवा, हा जगातला सगळ्यात मोठा देव आहे. आईवर चित्रपट काढून काय करता? काय करता? आईवर कादंबऱ्या लिहून काय करता? आईवर व्याख्यान ठेवणारा तीच आई वृद्धाश्रमात आहे. व्याख्यान करता कशाला आईवर? आणि पन्नास टक्के कीर्तनकार सुद्धा आईवर आणि बापावर बोलत आहेत. आई बापावर बोलू नका, त्यांना हसत ठेवायला शिका, ही पूजा आहे. बोलून काय करता? बोलून काय करता? कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाहीत, काहींची कुत्रे गाडीत हिंडत त्या कुत्र्याबरोबर. इतके नालायक अवलादी आहेत काय काय. काहींच्या दहा लाखाच्या गाड्या आणि कुत्रं मधल्या सीटवर. ते कुत्रं मध्ये का बसवतात? ते कुत्रं ड्रायव्हरला सांगतं पुढच्या वेळेस मी पुढं राहील. बस एवढं वाक्य महिला मंडळ ऐकाल आणि देव याच्यातच आहे. तुळशीला पाणी घालून आणि बोंबलं तिंडून आणि उपास करून कुठं देव भेटतो का? आता हे उगाच चाललंय म्हणून चाललंय, नाही तर काय उपास महाराज कोण सांगितलं देव तुम्हाला? बावळा सारखा. पार्वतीने गुरुवार केला, शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला त्याचा? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, काय करतात? कपून टाकेन फडून टाकेन, मुतला शंकर चड्डीत. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटा. काय उपयोग आहे त्याचा? एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण. बरं हा किंवा नाही? हा आता मुलींसाठी तीन वाक्य सांगतो, ऐकाल पूर्ण ऐका. मुलगी मला आहे, मी मुलीचे लय लाड करतो महाराज, लई लई म्हणजे लई. पोराला शंभरचा पान पेन, पोरीला दोनशेचा, पोऱ्याचा बूट पाचशेचा, पोरीचा हजाराचा, पोऱ्याचा ड्रेस दोन हजाराचा, पोरीचा पाच हजाराचा. जाऊ दे, ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. या अवलादीसाठी नाही करत, हा धोका आहे. हा कधीतरी एकदा लाईट बंद करून आपला कार्यक्रम करणार, हा धोका आहे. साप मुलीचे लय लाड करतो माझा, करायलाच पाहिजे. ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे.
तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला पप्पा मॅरेज is completed, तर पप्पा मेलाच पाहिजे. नाही, फक्त मुलींनी माझे तीन वाक्य ऐकायचे. एक, सर्व्हिसला लागेपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही, अजिबात नाही. लेट होऊ द्या, काय फरक पडत नाही. पण एक वाक्य सांगतो पूर्ण, तुम्हाला ईश्वरासारखा बाप आणि ईश्वरासारखी आई थकली ना, तुम्हाला हे जगात कोणी नाही. हे फक्त म्हणायचं राहते जगाला, हे फक्त म्हणणार आहे. पण तुमच्यासाठी हाताला घड्याळ न घालणारा, पायाला चप्पल न घालणारा, पण तुमच्या सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे. तुमचं लग्न झालं ना पूर्ण, कमी पगारावर बापाने नोकऱ्या केल्यात, पण तुमचं लग्न झालं ना, कर्ज किती झालं याचा त्यांनी विचार नाही केला. तुमच्या मुलीच्या तुमच्या लग्नात जेवला नाही पूर्ण तुमचा बाप, पण तुमचा बाप संध्याकाळी झोपायला गेला ना तर उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला तुमचा बाप. लोकांनी तो उशीमध्ये रडला पण कुणी पाहिला नाही. त्याला सकाळी लोकांनी विचारलं तुम्ही का मुलगीच्या लग्नाला फार खर्च केला, तो काय म्हणला माहिती पूर्ण, पैसे जाऊ द्या, माझी मुलगी सुखी आहे, ही माझी श्रीमंती आहे. त्यानं कपड्याला किंमत नाही दिली, त्याची चप्पल तुटली तरी चालते, त्याची दाढी वाढली तरी चालते. मुलीच्या गालावरचा हसू हेच बापाच्या अंतकरणातलं समाधान आहे. काही लागत नाही. मुलीनं बापाला जपा, फक्त तुम्ही लग्न उशीर करा. दोन, आणि एक वाक्य अजून सांगतो, आयु पूर्ण आयुष्यात एक करा, एक करा, नीट आहे का? एक विषयात मार्क कमी पडले पडू द्या, पण तब्येत कमवली पाहिजे मुलीनं. मुलीला तब्येत पाहिजे, ती बोगसगिरी चालणार नाही. मुलीला कराटे आले पाहिजेत, मुलीला फायटिंग आलं पाहिजे, मुलीला बॉक्सिंग आलं पाहिजे, मुलीला एखादं शस्त्र वापरता आलं पाहिजे. तुम्ही सगळ्या क्षेत्रात जर कमी असाल, कमी नाहीच, तर मग स्त्रीवर अन्याय होणारे शस्त्र रोखण्याची ताकद तुमच्यातच आहे. माझं वाक्य परत नीट ऐका, तुम्ही सगळ्या क्षेत्रात परिणामी मोठ्या आहातच, मग तुमच्यावर होणारे अन्याय जर थांबवायचे असेल तर भाषण करून जमणार नाही. तुम्ही कराटे शिका, शस्त्र वापरता आलं पाहिजे. साडेसात वाजता जरी पोरगी स्टँडवर उतरली ना, डेअरिंगमध्ये घरी आली पाहिजे. दोन तीन पोरांनी छेड काढली ना पोरीनो, तुम्ही एकाच्या जर ठेवून दिली ना, दोन सापडायची सुद्धा नाही, फक्त एकाच्या निवार ठेवून द्यायची बस. पण तुम्ही बावळाट <laughs> मर मग. हो सांगा मुलीनो, हा विनोद आहे का नाही? आणि तीस ए आलो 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 ए आणि तिसरं वाक्य पूर्ण, आपला बाप किती गरीब असू द्या, कितीही, फक्त गल्लीने शेवटपर्यंत वर मान काढून चालला पाहिजे, त्याची मानच खाली नाही झाली पाहिजे. बस, जगायचं तरी कशाला आहे, किती दिवस जगायचंय? काळ बदललाय. ए काळ वाईट आलाय का चांगला? वाईट. तरुण पोरं ध्यानात ठेवा. ए आता मुलींना सांगितलं, महिलांना सांगतो. ए आता महिला, आता पुरुष पोरांना सांगतो, पोरांनो एक आठ दिवस फक्त तुमचे आईन बाप जाऊ द्या, आठ दिवस आईन बाप जाऊ द्या, तुम्ही आठ दिवस फक्त भावजाईच्या हाताखाली फुकट खा, तुम्हाला बारा महिने मी सांभाळतो. घालेल. पोरांनो व्यसनाचं प्रमाण कमी करा. तुम्हाला वाटतं आम्ही तरुण आहेत, काळ बदललाय. राजकारणातली लोक सुद्धा नीट ऐका. पंधरा वर्षापूर्वी दंगली करणं सोपं होतं, पंधरा वर्षापूर्वी गाड्या पेटवणं आणि टपऱ्या पेटवणं सोपं होतं. दोन हजार अठराला सोपं नाही. कायदा कडक झालाय आणि महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा सतर्क झाली. आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. हां, आता पोलीस यंत्रणा अतिशय चांगली आहे. पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून जनता जाग्यावर आहे, नाही तर जनता काही करील हो. अहो त्या पोलिसानं करायचं तरी काय काय, बायको पळून गेली सापडा त्यानं, अरे बायको तुझी गे. ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. ते एस टी ड्रायव्हर कवा धडकन सांगता येत नाही, तेरा हजार. वायरमन कवा वायरीला चिटकल सांगता येत नाही, वीस हजार. ते पोलीस अखेरात डांबरे उभं सत्तावीस हजार. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, ब्याऐंशी हजार. आमदाराला दीड लाख. टोल नाका फ्री, गेस्ट हाऊस फ्री. महाराज या पोलीस खात्यातल्या लोकांना पगार पाहिजे लाख लाख दीड दीड लाख. का माहितीये का, का माहितीये का, दिवसा सोडा पण रात्री पेट्रोलिंगची जी नोकरी आहे ना, अक्षरशः जीवावर उदार नोकरी आहे. हो. आणि आता महाराज पोरं नीट आहे का, दंगली बिंगलीच्या भानगडीत आता पडू नका, काळ वाईट आला आता. ते पोलीस खातं नंगाट झालंय आता, ते दंगल होऊन गेल्यावर धरत्या बस गाडीत तुम्हाला बस. एक तर गावाला गेलो होतो, नेटकच उतारलं स्टँडवर, त्याला माहितच नाही काय झालंय. बस गाडीत. तो म्हणला मी आताच उतारलो, ह्या गाडीत बस आता. हा, एक तर संडासवरून आलं, डबड्या सगळं नेलं, बस गाडीत. आणि याला कारण ऐका ए, आणि पोलीस खातं कडक झालंय ना, ही काळाची गरज झाली, लय महत्वाची. महिला सुरक्षित झाल्या, पोलीस खात्याने कडक भूमिका करून महिला पोलीस झाल्यामुळं काही गोष्टी मुलींच्या सुद्धा समाजासमोर आल्या. महिला पोलीस झाल्यामुळं मुलीच्या अडचणी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या लक्षात आल्या, ते लय महत्वाचं झालं मला. हो ऐका, आता कायदा कडक झालाय पोरांनो. शंभर टक्के जनता मोबाईलमध्ये आणि ऐंशी टक्के जनता सीसी कॅमेऱ्यात आहे. जर क्लिपमध्ये सापडला ना गाडी बिडी पेटवताना, अशी खुटी गुतन, खुटा उपटन पण खुटी निघायची नाही.
हो, तीन महिने जामीन नाहीये, नव्वद दिवस. वरून ऐका काय, वर्ष आयुष्यभर सरकारी नोकरी नाही. आणि आता पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म असल्याशिवाय विमानानं प्रवास सुद्धा करता येत नाही. आता नगरसेवक व्हायला तीन किलो कागद लागत आहेत. Aadhaar card, PAN card, link card, बापाचं कार्ड, आईचं कार्ड, गावाचं कार्ड, अख्ख्या घराचं कार्ड. त्याच्यात पडताळणी बसला नाही, चला घरी. हो, आता अवघड आहे. हातानं झटे करू नका. तुमच्यापैकी कोणी दंगलीत गुतेला असेल तर त्याला विचारा ना कसं काय. त्याला फक्त म्हणायचं उद्या मोर्चा आहे, आग लाव मोर्चाला, मी गावाला चाललो भाऊ, नको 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 नको. त्याच्यात उतरू नका. नाही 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 नाही, जिंदगी संपेल. काय मत आहे तुमचं? हातानं कुटाने करू नका तुम्ही, त्याच्यात उतरूच नका. तुम्ही आमच्या टोळीचे मेंबर व्हा, दोन टाइम फुकाट खा. एक सांगा, तुम्ही आमच्या टोळीचे जर सभासद झाले ना महाराज, तर श्रीमंत होणार नाही, पण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे या, ही गुंतू नका. विमानानं प्रवास, पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म. बरं, दंगलीची तारीख काय पाच आणि सात वर्ष नाही चालत ती, तीस पस्तीस, जसं वय वाढन तशी तारीख, जशी वय वाढन तशी तारीख. हो, अजून दोन वर्षानं बायको करायची म्हणलं तरी पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागेल. या अवलाद कुठं गुतेले का नाही? फोडा सुपारी. गुतलंय का? अर फोड नका सुपारी. का त्या पोरीला पोरत नाही म्हणा का? हा कायम तारखेला जाणार, पोर होणार का? आणि प्रत्येक ए प्रत्येक तरुणानं जर एवढी शपथ घेतली तर पोलीस खात्याचं सत्तर टक्के काम झालं. प्रत्येक पोरीच्या पोरा आईबापांनी रात्री नऊ नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही, साठ टक्के गुन्हेवारी दोनच दिवसात कमी होईल. सत्तर हजाराची पल्सर आहे पोराला, दहा हजाराचा मोबाईल आहे, तीन हजाराचा बूट आहे त्याच्या पायात, आणि ते बोंबलं धिंडत आहे. बुटानं हाणलं पाहिजे ते. आपल्या घरात एंट्री नाही. पोरे म्हणला मी घरातून निघून जाईन, हे कपडे हाय मी करेल प्रयत्न परत. मी तुला फायदा केला तू मला शिकतो का ना आलाय का? पोऱ्या म्हणला मी फाशी घेईल, गळ्याचं माप दे. पोऱ्या म्हणला मी पॉयझन घेईल, कोणतंही पॉयझन पिऊ द्या पोरानं, पोरग पाच तास मरत नाही. माझा विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणले म्हणायचं औषध घेतो का? तू म्हणतो शेण खावा पण औषध नको, कारण ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात, इकडून नळी इकडं काढी त्यात. एकदा नळी घालून आणली ना, ते रिकामं खोकं पाहिलं तरी म्हणतो औषध आहे काय. प्रत्येक बापानं सांगा विनोद आहे का? ए, गुन्हेगारी कमी करायची असेल, गुन्हेगारी कमी करायची असेल तर प्रत्येक बापानं मुलाला शिस्त लावली पाहिजे. ए मुलीच्या बाबतीत आईनं स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे. हा, मुलीजी बाहेर पडताना अंगावर ओढणी पाहिजे, शिस्त, थोबाड फोडून टाका तिचं. हा, केसांची स्टाईल तपासा, दप्तर चेक करी जा मुलीचं, वह्या चेक करा वर्गातल्या, शेवटच्या पानावर गृहपाठ असतो, तो, तो जरा वाचित जा. मुलीच्या मोबाईल मधला पा एस टीचा पास पंच केलाय का बघा. आठ दिवस झाले पोरगी कॉलेजला जाते आणि पास पंच नाही, मग पोरगी भयारातून वर्गात निघते का काय पहा. मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स चेक करीत जा. आपण पोरीला शंभर रुपये दिले ते त्याच्यात पाचशे रुपये आले, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आहे बुवा? ही वन जी बी आहे का टू जी बी आहे का भर जी बी आहे जरा पहा. याची चौकशी करा. आणि ही काळाची हे केलंच पाहिजे. ऐंशी टक्के पोलीस खात्यांचं काम क्लिअर होईल. आणि अजून एक गोष्ट सांगतो, पोलीस लोकांसकट पुढाऱ्यांना सगळ्या, आमदार साहेबांना सगळ्यांना, आपल्या व्यक्तीबद्दल, आपल्या राजाबद्दल, आपल्या राजाबद्दल, आपल्या संतांबद्दल आणि आपल्या धर्माबद्दल जर व्हिडिओला कधी क्लिप अश्लील आली ती जाग्यावर डिलीट करा, फॉरवर्ड करीत जाऊ नका. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, जरा बावळटपणा कमी करा. आपण धर्मनिष्ठ माणसं आहोत, पागल नाहीत. अतिशय महत्वाचं, कारण आपले ग्रुप आहेत दोन दोन हजार पोरांची आणि आपल्या धर्माचा अपप्रचार आपणच करतो, यावर तुमचं काय मत आहे? दंगल व्हायची नसेल, माणसं एकत्र जेवायची असतील तर क्लिपा डिलीट करून टाका. काय मत आहे तुमचं? एखाद्याने जर अशी क्लिप टाकली की तुकाराम महाराजांचा खून झाला, वैकुंठाला गेले नाही, आपण तुकाराम महाराजांना मानणार आहेत का किंवा नाही? जाग्यावर क्लिप डिलीट करून टाका. आणि ज्याने लिहिलं टाकलं त्याला लय मार्केट देऊ नका. त्याच्यामध्ये त्याचा मोठेपणा आहे, मार्केट नाही, ते सोडून द्यायचा तो विषय. काय दोघां चार जणांनी म्हणल्यामुळं मग कमी होईल असं नाही. उद्या जर एखाद्याने क्लिप टाकली, सगळ्यात नालायक महाराज इंदुरीकर आहे, तुम्ही डिलीट करणार का फॉरवर्ड?
हे नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत महाराज, आज माणसं दुष्काळानं पिडून गेलीत, आज माणसं परिस्थितीनं खालवलीत, आज माणसाला पडक्या घरात का होईना पण समाधानाची गरज आहे. आज त्याच्या एक वेळेस भाजीला तेल नसलं ना चालेल, पण त्याचं मानसिक संतुलन डॅमेज होता कामा नाही. काय मत आहे तुमचं? आज त्याच्या भाजीला तेल नाही ना, नसू द्या, तो बिगर तेलाची भाजी खायला तयार आहे, पण त्याला उशीवर पडल्या पडल्या झोप लागली पाहिजे, ही आज माणसाची गरज आहे. माणसं डॅमेज झालीत महाराज. पूर्वी माणसांना कॅन्सर व्हायचा, पूर्वी माणसांना कुष्ठरोग व्हायचा, पूर्वी माणसांना पोलिओ व्हायचा. आता माणसांना तीनच रोग आहेत, शुगर, बीपी, अटॅक. आता हे शुगर वाढण्याचं कारण काय? कमी वयात नाईन्टी, अल्कोहोलमुळे हृदय बधीर. दोन दोन मानसिक दडपण. बोलत जा, बोलत जा, बोलत जा. महिला मंडळ, तुमच्यावर एखादा ताण असेल ना, ती गोष्ट कोणातरी पुढे बोलून टाकीत जा, दाबून ठेवू नका, त्याच्यामुळे बीपी वाढतो. आणि अटॅक येण्याचं कारण बोलणंच बंद झालं लोकांचं, बोलानच लोक. कानात वायरी, पागल झाला का तू? एकानं भात खाल्यावर वरण मागितलं, बोला ना कोणी. प्रत्येक खोलीत गेम, घरातल्या प्रत्येक खोलीत गेम, बोला ना लोक. आणि मोबाईलवर बोलून बोल बोलत नसल्यामुळं माणसांना अटॅक यायला लागले. हसत जा. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर गद्दार. आणि जी माणसं आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगली म्हणतात तीच माणसं आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवत असतात. हो, माझी भाषा नाही, माऊलीची ओवी. पूज्यता डोळा न देखावी आणि स्वकीर्ती कानी न ऐकावी. सावधरा, काळ वाईट आलाय. तरुण मंडळाला एक वाक्य सांगतो, गरिबी आणि श्रीमंती दोनच बाजू आहे, चांगलं आणि वाईट दोनच बाजू आहे, पण आहे त्या परिस्थितीत तोंड द्यायला शिका. काळ वाईट आलाय. नव्याण्णव टक्के जनता स्वार्थानंच बरबटली, कशातच काही राहिलं नाही. काय मत आहे? आणि अजून एक वाक्य सांगतो सगळ्यांना, तुम्हाला किती राग आला तर दोन मिनिटं हसत जा, पण रागाच्या भरात तुम्ही वाईट कृत्य करू नका, त्याचं फळ वाईट आहे. फळ वाईट आहे. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय दोन चार दिवस लागत नाही, बलात्कार करायला काय दोन चार दिवस लागत नाही, पण त्याच्यावरची फळं वाईट आहेत हे ध्यानात ठेवा. राग आकळा, आणि आज कीर्तनात तुम्ही राग जर आकळला तर देवच व्हाल.
आकला राग, बायकोचा राग आला ना, टीव्हीचा आवाज मोठा करा, थोडा पॉवर कमी होते तिचं. ती भांडती म्हणजे पिसळली का, तिचा पॉवर कमी होऊ द्या, थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा एक, नाही तर थोडा हसा, हसल्यानं पॉवर कमी होतो, नाही तर मग तिथून निघून जा. सोपा उपाय. आणि औषध सांगतो तुम्हाला, आपल्याकडे प्रत्येक रोगाला औषध आहे. अटॅक यायचा नसेल हसत जा आणि बोलत जा, हसत जा. काही नाही राहिलं महाराज. Love is a money and money is a love, money is a life and life is a money, no money no love in the world. काय मत आहे तुमचं? काही नाही राहिलं जगात. फक्त तीन गोष्टीसाठी जग जिवंत आहे. मला माना, माझी प्रसिद्धी करा आणि माझ्याच मनावर घ्या. आता काही लोक म्हणते बाई इंदुरीकर काही बोलतो, मी पागल आहे का? काही कसं बोलत मी, काही छुत्या बित्या आहे का? काही मला कळत नाही का काय? फक्त खरं बोलतो हा माझा अवगुण आहे आणि हे तुम्हालाही मान्य करावं लागेल, कारण समाजाला काय चालत नाही. सांगा आता महिला मंडळ, मी तुमच्या मुलासारखा आहे, काय वाईट वाटलं तुम्हाला आपल्या बोलण्यात? मुलगी मला आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे. चार गोष्टी मुलगा म्हणून आम्ही तुम्हाला थोडंफार बोललोच. काही लोक काय म्हणतात, काही बोलत होतो मी, चूप पागल आहे का? काही कसा बोलन मी? बरं पुराव्याशिवाय कसा बोलन? ववी घ्या, प्रमाण घ्या, असं नाही चालत भाऊ. काळ वाईट आलाय. फक्त काय झालंय, प्रत्येक माणसाला थोडासा अहंकार झालाय. आणि आज माणसं कशात आहेत? अहंकारात. आणि अहंकार दुखावला गेला का समोरच्या माणसाबद्दल मत्सर तयार होतो. माणसाला मत्सर कधी तयार होतो? हा माणूस बिंडोक आहे हे कधी वाटतं तुम्हाला? आपल्याला जमलं नाही त्याला जमलं. एखाद्याने दिवाळीला नवी गाडी घेतली, आपल्याकडे नाही, मग आपण म्हणतो का चांगले? ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज नाही, कंपनी खास नाही तिला, ते मेंटेनन्स फार आहे तिला, मेंटेनन्स आपल्याकडे नाही ना. आणि ती जर आपल्याकडे आली ना, तोड नाही कंपनीला. मत्सर तयार होतो. आणि अहंकार तयार कधी होतो? माझं म्हणणं एखाद्याने स्वीकारलं का माझ्या इतका ग्रेट कोणी नाही, हा अहंकार तयार होतो. काही गोष्टी कशा होत्यात पहा, मनाच्या विरुद्ध घडलं का राग. आता माझं बोलणं एखाद्याला जमलं ना लगेच तो का बाबा आहे का, म्हणजे निगेटिव्ह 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 नाही करायचं, पॉझिटिव्ह ते पॉझिटिव्ह. हा पोरांनो व्यायाम करा, प्रसिद्धी मिळेल. मी म्हणतो पोरांनो काहीच नाही जमलं ना, पैलवान व्हा. अहो कुस्तीला सुद्धा काय मार्केट आलंय महाराज. दहा वर्षापूर्वीची कुस्ती आज यावर्षी मैदानात आली का नाही? तुम्ही कोणत्याही क्षेत्रात हिरो व्हा.
हिरवा. आता काही लोकांची आमच्याबद्दल तक्रार काय राहती, लय पैसे घेतो बा. मला महाराष्ट्रात असा माणूस दाखवून द्यायचा का मी कीर्तनाचे पैसे अगोदर घेतले, असा माणूसच दाखवा. तुम्ही काही गोष्टी प्रत्यक्षानं बोलता का कानाने ऐकून बोलता का प्रत्यक्षाने ऐकून बोलता की बुवा इंदुरीकर अगोदर पैसे घेतो? तुमचा माझा कॉन्टॅक्ट झालाय कधी? तुमची माझी बैठक झाली का कधी? मग तुम्ही मोघांबराला का अंदाज करून? बरं, एखादा म्हणेल तो त्या पैशाचं काय करतो? तुम्ही घरी कधी आलते का? नाही. मग आता आपल्या घरी यायचं आणि तुमच्या सगळ्याच्या पैशांचं आम्ही काय करतो हे डोळे वासून पाहायचं, विषय मिटला. काय होती गंमत, इंदुरीकर फक्त बोलून दाखीत नाही, त्यामुळे तो लय पैसे घेतो असा बोबाटा झाला मला. बोबाटा <laughs> त्यानं पार काय काय तर म्हणते बाजार मांडला बा त्याने. तुम्ही सगळे लोक कामं करणारी आहेत महाराज. तुम्ही आता आमदार साहेब आहे सगळे, तुम्ही सगळ्या आमदारांनी खासदारांनी शाळा काढल्या असतील, पण मी अशी एक शाळा काढेल का पाचवी ते दहावी सुट्टा रुपया फी नाही, चाचणी नाही, चाचणी नाही, चाचणी चाचणीची नाही, इमारत स्वतःची, टोले जंग डिजिटल शाळा. हा, आमदार साहेब एकदा गॅदरिंगला प्रमुख पाहुणे होते, त्यांनी पाहिली डोळ्याने. पण ते काय होतंय असं सांगायला गेलं की लोक म्हणतात त्याची लाल करते, सांगायचंच नाही. मग आता कुणा झटे करते हो? मी आता असं ठरवून, मी कधी आयुष्यात सांगितलं का तुम्हाला वीस वर्षात? वीस वर्षात सांगितलं का कधी? कधी सांगितलं का त्याची लाल करते का असं काय? आपली लालय नको, काय लबाडे पिवळी तुम्हीच म्हणले, याला काय अर्थ आहे? महाराज साधं जगण्यामध्ये मजा आहे की नाही? मग या माणसांचा आदर्श घ्या. हे बबनराव आहे, काय लय श्रीमंत माणूस नाही महाराज, त्यांचा मुलगा आहे, फक्त एक दर्डा साहेबांवरची इष्ट निष्ठा म्हणून एवढा मोठा कार्यक्रम. आणि आता राजका कार्य कार्यकर्त्यांमध्ये आमदार साहेब ध्यानात ठेवा, तुम्ही बी दोन्ही आमदार, पंधरा वर्षापूर्वी आमदारांच्या मागे हिंडणारे कार्यकर्ते आणि आता हिंडणारे कार्यकर्ते याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. पंधरा वर्षापूर्वी तुमच्या मागे हिंडणारा जो कार्यकर्ता होता तो काम होवा नाही तर न हो, निष्ठा म्हणून हिंडत होता. आज नाही. आज झांबड साहेबांच्या मागे एखादा कार्यकर्ता आला, त्याने जर आठ वाजता झांबड साहेबांना फोन केला, हो माझी मुलगी आजारी आहे, झांबड साहेब जर नुसते म्हणले ना सकाळी पाहू, कोणाशी बोलतो तू?
सहा वर्ष तुझ्या मागे हिंडलो, चुत्या होतो का मी? मला म्हणतो सकाळी दुसऱ्या पक्षात. आता निष्ठा नाहीये, निष्ठा निष्ठी आता. आता आता कार्यकर्त्यांमध्ये निष्ठा नाही, निष्ठा निष्ठी. इकडून काम झालं नाही, चला आता नाही. आता आमदार साहेब माणसांना सांभाळा, काम लय अवघड आहेत. तुम्हाला किती जणांचं पुढं पुढं करावं लागतं महाराज. हे आमदार होणं बिवणं लय अवघड हो. कोणचंही मन सांभाळायचं. दारुड्या जरी आला ना राम राम, जुगारे जरी आला ना या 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 या, त्याचा घमाट वास सुटला, या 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 या. आता काय करता, वासना आपल्याला चढली तरी या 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 या, त्याचे डोळे एकदम लाल, या या या. लई क्वालिटीचा माल सांभाळायला लागतो या लोकांना महाराज. आणि ते बरं त्यांच्या अंगाला गट्टे पडले, त्यांना त्याशिवाय होतही नाही. आणि ही माणसं खरंच कळ काढू जाणं महाराज. आपण कुणी कळ काढणार नाही हो. कोण सांभाळायचं, येडे काय? आपण कळ काढू आपण? अरे आपलं पोरग शाळेतून उशीर आलं तर आपण उचलून आपटीतोय, कुठं गेलता ते आपल्याला कुठं जमत असं काय? हेच लोक सांभाळू जाणं. आणि राजकर्त्यामध्ये दोन गुण असतात अतिउत्तम. एक, कुणाला दुखवायचं नाही, हा रामबाण गुण त्यांच्यात. कुणी कसं आहे, वा वा चांगलं आहे, वा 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 काच्या वान काच्या लिखा पण वा वा वा. हा हा एक गुण असतो राजकर्त्यामध्ये. आणि दुस लय उत्तम गुण महाराज, ते कधी कुणाला वाईट म्हणणारच नाही हो. फार किती भिकारी येऊ द्या या, ते सांभाळायला लागतं. दोन, राजकर्ती लोकांमध्ये एक असं, ते माईकवर कितीही बोलले ना.